की तुझी गुरुकृपा दृष्टी निर्विष कवणा ते ताप पोळी कैसे नियम शुभ जाळे. हे सगळं आपण त्या ठिकाणी सद्गुरूच्या कृपेने बघितलं. 12व्या अध्यायाला पहिल्या श्लोकाला स्पर्श व्हावा त्याच्याकरता व्यासपीठाने घाईघाई करून आपण 17वी याची स्तन्य देसी अनुवता चाललं घासी समाधी बोधी निजविषी बुजावली. 17वी जीवन कळा ही व्यावहारिक नाही. 16 कला प्रत्येकाकडेच आहे. पंचकर्मेंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय झाले 10. पंचप्राण 15 आणि अंतःकरण 16. 16 कला. पण याच्याही पलीकडे जाऊन जे व्यवहारामध्ये कार्य करत नाही, परमार्थामध्ये कार्य करते, 17वी जीवन कळा.
लाईव्ह लागलो ना,
हे स्रवते. याच्याकरता योगशास्त्राचा थोडासा विचार करावा लागतो.
तुम्ही सेंड करा तिला, ते फोटो सहित दिसतो.
योगाच्या परिभाषेमध्ये
नोटिफिकेशन आला असेल ना.
मेंदूच्या भागातून एक द्रव स्त्रवत.
नाही, युट्यूबला.
मी योगाची परिभाषा सांगत आहे, विज्ञानाची नाही. योगाच्या परिभाषेमध्ये मेंदूतून एक द्रव स्त्रवत, त्याला त्या ठिकाणी चंद्रतळ असं म्हटलं जातं. योगाची परिभाषा. मगाशीच येताना या पोरांना सहज, आता आम्ही कुठेही सुरू होतो, बोलता बोलता त्यांना सुरू झालं. पण हे जरी असलं तरी सगळ्यात महत्वाचं आपलं माथा आहे. आपला माथा सगळ्यात महत्वाचा. व्यासपीठ नेहमी सांगते, एकदा माथा झुकू नये आणि झुकवला तर पुन्हा कधी इथून या नुठो माथा मरणा वाचुनी सर्वथा. माथा टेकवतानाच विचार करावा का टेकवायचा की आपल्या माथ्याला कोणीही स्पर्श करावा एवढा माथा स्वस्त आहे का हो? मी काय म्हटलं कळलं? आपल्या माथ्याला, आपल्या डोक्याला कोणीही स्पर्श करावा एवढा तो स्वस्त आहे. येऊनी गुरुनाथे माथा ठेविला करू.
अज्ञान तिमिर गेले, शुद्ध मार्ग साचारो. गरजत चालिलो, फिटला अज्ञान अंधारो. एका जनार्दनी माझा श्री गुरु उदारो. धर्मजागो गुरु महिमा, तेही दाविला देव. निवारुणी भवर जाळे, अवघा निरसला भेव. धर्मजागो
महिमा.